नमस्कार, मी प्रवीण. महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून आज आपण एक मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन आलो आहोत. ती ब्रेकिंग बातमी पाहण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातून एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील भीमा परिवारामध्ये मोठी उभी फूट पडली आहे. लोकसभेप्रमाणेच भीमा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सतीश जगताप यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे धनंजय महाडिक यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. या सर्वांमुळे भीमा परिवारामध्ये उभी फूट पडली आहे. भारतीय जनता पक्षाचे खासदार व भीमा परिवाराचे प्रमुख धनंजय महाडिक यांनी दोन दिवसापूर्वीच पंढरपूर व मोहोळ मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. दोन दिवसापूर्वी भीमा परिवाराची बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय निर्णय घेण्यात आला होता. या बैठकीला दोन दिवस झाले नाही तोपर्यंत भीमा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सतीश जगताप यांनी महाविकास आघाडीचे मोहोळचे उमेदवार राजू खरे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील भीमा परिवारामध्ये उभी फूट पडली आहे. खासदार धनंजय महाडिक तसेच महायुतीसाठी सोलापूर जिल्ह्यात हा मोठा धक्का मानला जात आहे. पंढरपूर व मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये भीमा परिवाराची भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून चांगली ताकद आहे. त्याचा फायदा महायुतीला होईल असे वाटत असताना भीमा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सतीश जगताप यांनी वेगळा निर्णय घेतल्यामुळे धनंजय महाडिक यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. शरद पवार हे सोलापूर जिल्ह्यातील अनेक नेते आपल्या गाळाला लावून सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच त्यांच्यासोबत अकलूजचे मोहिते पाटील यांची त्यांना चांगली साथ मिळत आहे. मोहोळमध्ये सतीश जगताप यांच्या माध्यमातून राजू खरे यांच्या पाठीमागे मोठी ताकद उभारण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून केला जात आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशी थेट लढत आपल्याला पाहायला भेटत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार यशवंत माने हे निवडणूक रिंगणात आहेत. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजू खरे हे निवडणूक लढवत आहेत. अतिशय अटीतटीच्या या मोहोळच्या लढतीमध्ये भीमा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सतीश जगताप यांनी राजू खरे यांना पाठिंबा दिल्यामुळे मोहोळची लढत ही अत्यंत चुरशीची होईल अशी शक्यता आहे.
भीमा समूहाचे प्रमुख धनंजय महाडिक यांच्या भूमिशी भूमिकेशी एकमत न राहता उपाध्यक्ष सतीश जगताप यांनी वेगळा निर्णय घेतल्यामुळे भीमा परिवारामध्ये उभी फूट फूट पडलेली पाहायला मिळत आहे. या फुटीचे परिणाम येत्या विधानसभा निवडणुकीवरती होण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडीवर धनंजय महाडिक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू.